आणि सुख समाधानासाठी काही महत्त्वाचे उपाय आणि तोडगे खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका मात्र रोज देवाला तुपाचा दिवा करावा परिणाम लक्ष्मी स्थिर होते अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळदी कुंकू टाकावी व तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे परिणाम आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुखसमृद्धी लाभते घरात आनंदी वातावरण निर्माण होते रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो घास उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे परिणाम आपले वास्तुपुरुष व आपले वास्तु, वा वास्तु। दैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंभरट्यावर काढावा परिणाम करणी देवदेवस्यकी व अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये कारण तसे ब्रह्मांडाचे तसेच विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात दाराशी गाय आल्यास तिला पोळी अन्न व गूळ न देता हाकलू नये कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे पंचमहायज्ञ केल्याने पुण्य पदरी पडते दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत आल्यास हातचे काम सोडून त्याला पाणी द्यावे कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरास पाणी देणे पाजणे हे महापुण्य आहे रस्त्यावर वृद्ध अंध अपंग आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी ह्यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा उभा ठेवू नये झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे त्याचा मान ठेवावा मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे मीठ समुद्रात असते समुद्रातून मिळते लक्ष्मी समुद्रकन्या आहे लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणाला देऊ नये मीठ पैसे आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये तसेच दूध दही आणि ताक ह्या वस्तू गाईपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहेत त्या वस्तू सायंकाळी कोणास देऊ नये आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये देवाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी नारळ सोलून कलशावर ठेवावा त्यास शेंडी ठेवावी उजव्या बाजूला दीपक ठेवावा पूर्वी काही घरांमध्ये बहिणीचे भावाचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असत नंतर ते मूल दुकान शेती व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करीत अर्धे आयुष्य एकत्र जात असत काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये कारण हा फार मोठा तळतळाट तल लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये घरातील वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवावा कर्तव्याची जाणीव ठेवावी कुणी आपणास मदत केलेली विसरू नये कुणाशीही कपटकारस्थाने वागू नये सकाळी लवकरच उठावे महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दिवा लावावे सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा जसे तुळशीला पाणी दिवा लावून मग चहा घ्यावा हे सकाळी लवकर करावयाचे काम मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावेत महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी थोड्या वेळाने करायचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाने वाटणार नाही रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही पण आवड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छ आणि आपोआपच शांतीही नांदते वरील पद्धती थोडेफार नियमांचे पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मीप्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत विचार आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा श्री सद्गुरू समर्थ स्वामी समर्थ धन्यवाद